दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळची स्थिती नऊ वाजता उजनी धरणामध्ये जी येणारी पाण्याची जी आवक आहे ती आता वाढण्यास सुरुवात झालेली आहे आणि जवळपास तेवीस हजार क्युसेकनं पाणी आता उजनीमध्ये दौंडजवळ मिसळत आहे. कुठल्या कुठल्या धरणातनं पाणी सोडलं आहे आणि भीमा निरा खोऱ्यामधल्या धरणांची स्थिती आणि आजचा पाऊस आपण पाहणार आहोत. पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस उजनी धरण एकशे दोन पॉईंट पंचेचाळीस टक्के अशा स्थितीमध्ये आहे. दौंडची आवक बावीस हजार सातशे ऐंशी क्युसेक आहे आणि धरणातून एकावन्न हजार सहाशे क्युसेकनं भीमा नदीत पाणी सोडलं जात आहे. दरम्यान भीमा खोऱ्यातल्या चासकमान धरणातून तीन हजार सहाशे पंच्याऐंशी क्युसेक पाणी सोडण्यात आलेलं आहे. घोडमधून सहा हजार आठशे नव्वद क्युसेक, भामा आसखेडमधून तीन हजार सहाशे सोळा क्युसेक, वडिवळे ह्या प्रकल्पातून दोन हजार चौसष्ट क्युसेक, आंध्रामधून नऊशे सत्त्याण्णव, पवना प्रकल्पातून त्रेचाळीसशे वीस चार हजार तीनशे वीस क्युसेक, कासारसाईमधून सातशे पन्नास क्युसेक, तर खडकवासला प्रकल्पातून पस्तीस हजार तीनशे दहा क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. खडकवासला साखळी धरणात टेमघर, वरसगाव, पानशेत ही तीन जी धरणं आहेत ती भरलेली आहेत आणि या धरणांमधून विसर्ग सुरू आहे आणि तो खडकवासला धरणामध्ये येतोय, त्यामुळे धरण खडकवासल्याचा विसर्ग हा वाढून चालला आहे. आणि आता पुणे बंड गार्डनची जी आवक आहे ती जवळपास छत्तीस हजार क्युसेकपेक्षा जास्त झालेली आहे आणि ती आता वाढत जाणार आहे. त्यामुळेच उजनीमधून कालपासून जास्त प्रमाणात पाणी सोडलं जातंय पूर नियंत्रण करण्याकरता. निरा खोऱ्यातल्या वीर धरणामधनं तेहतीस हजार आठशे नऊ क्युसेकचा विसर्ग नीरा नदीमध्ये सोडला जात आहे, कारण गुंजवणी, देवघर, भाटघर ही तीनही धरणं भरलेली आहेत आणि या धरणांमधनं विसर्ग सुरू आहेत आणि ते सगळे वीरमध्ये येत आहेत, त्यामुळे वीरचे दरवाजे हे उघडण्यात आलेले आहेत. भीमा निरा खोऱ्यामध्ये आज अनेक धरणांवर मोठा पाऊस, मुसळधार पाऊस झालेला आहे. टेमघर प्रकल्पावर एकशे नव्वद मिलीमीटर पावसाची नोंद आहे. वरसगाववर एकशे बासष्ट, पानशेतवर एकशे पासष्ट, खडकवासल्यावर अठ्ठावन्न मिलीमीटर पाऊस झाला आहे. पवनावर एकशे दोन मिलीमीटर पावसाची नोंद आहे. तर वडिवळे भा भीमा उपखोऱ्यातलं वडिवळे प्रकल्पावर एकशे आठ मिलीमीटर पाऊस आहे. आंध्रावर एकोणपन्नास, भामा आसखेडवर तीस, चासकमानवर पंचवीस, कलमोडीवर त्रेचाळीस, चिलेवाडीवर एकतीस, वडजवर बेचाळीस, डिंबेवर अठ्ठावीस, माणिकडोहवर एकवीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे आज. निरा खोऱ्यातल्या गुंजवणी प्रकल्पावर एकशे सदतीस मिलीमीटर, निरा देवघरवर सत्तावन्न, भाटघरवर एकसष्ट, वीरवर बत्तीस, तर नाझरे प्रकल्पावर वीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. यासह घाटमाथ्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस सध्या म्हणजे आजही पडतो आहे आणि कालही झालेला आहे. आणि भीमा खोऱ्यातली भीमा निरा खोऱ्यातली बारा धरणं शंभर टक्के भरलीत. विसापूर, कळमोडी, चासकमान, भामा आसखेड, वडिवळे, आंध्रा, कासारसाई, टेमघर यासह निरा खोऱ्यातलं भाटघर, वीर, नाझरे, उजनी, भीमा खोऱ्यातले हे सगळे शंभर टक्के भरलेले धरण आहेत. वरसगाव नव्याण्णव टक्के भरलेलं आहे, पानशे शहाण्णव टक्के भरलेलं आहे.
गुंजवणी शहाण्णव टक्के भरले, निरा देवघर नव्याण्णव टक्के भरलेला आहे. याचबरोबर पवना प्रकल्प जो आहे तो अठ्ठ्याण्णव पॉईंट सत्याऐंशी, मुळशी पंच्याण्णव पॉईंट अठरा, घोड एक्क्याण्णव टक्के, डिंभे चौऱ्याण्णव टक्के भरलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.